तर ठाकरेंच्या या टीकेला गुलाबराव पाटील यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलेलं आहे. ठाकरेंनी पक्षाचा आणि वडिलांचे विचार सोडलेले आहेत आणि त्यामुळे शिवसेना प्रमुख आमचे सगळ्यात लाडकं दैवत आहे असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. मी बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार आहोत असं सुद्धा पाटील यांनी म्हटलं.
हे बघा, शिवसेना प्रमुख हे दैवत आहे आणि हे दैवत सगळ्यांचं आहे. ते वारसदार फक्त प्रॉपर्टीचे आहे, त्यांच्या विचाराचे नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्या विचाराचे वारसदार असल्यामुळे जेवढं काम आदित्य ठाकरेंनी बाळासाहेबांच्या काळात केलं नाही तेवढं आम्ही केलेलं आहे. त्यांनी उलट आजोबांचा फोटो लावून स्वतःचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही आजोबांचं नाव उंचावलेलं आहे आणि आजोबांचे विचार पुढे नेत आहेत, हा फरक आहे. मी आपल्याला पहिलेच बोललो आहे की ज्यांनी विचारधारा सोडली, आपल्या वडिलांचे विचार सोडले, आपल्या पक्षाचे विचार सोडले, त्यांनी आता कोणाला मार्गदर्शन करण्याची गरज नाही. कालच्या भाषणामध्ये जर आपण पाहिलं असेल तर माझ्या शिवसैनिक बांधवांनो, भगिनींनो, इथून त्यांची सुरुवात झाली, जी बाळासाहेबांची आणि त्यांच्या आतापर्यंतच्या भाषणामध्ये हिंदू माता भगिनींनो आणि मित्रांनो असं होत होती. तर भाषणाच्या सुरुवातीचेच वाक्य जर त्यांनी काढलेले आहे, त्यांनी बाकीच्या गोष्टी बोलण्यात अर्थ नाही आहे.